मूर्तिजापूर रेल्वे स्टेशन परिसरामध्ये आग, सुदैवाने अनर्थ टळला. अनेक वर्षापासून बंद अवस्थेत असलेल्या शकुंतला रेल्वे स्टेशन परिसरामध्ये अचानक आग लागल्याने एकच खळबळ उडाली. सात एप्रिल रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास लागलेल्या आगीवर अग्निशमन दल व स्थानिक नागरिकांच्या मदतीने नियंत्रण मिळवण्यात यश आल्याने पुढील अनर्थ टळला. रेल्वे स्टेशन परिसरामध्ये शकुंतला फलाट परिसरात सोमवारी दुपारी अचानक आग लागली. अनेक वर्षांपासून शकुंतला रेल्वे बंद असल्याने फलाटच्या बाजूला गवत वाढले आहेत आणि हे गवत आता सुकले असल्याने अचानक आग लागली. दुपारी सोसाट्याचा वारा असल्याने पाहता पाहता आगीने रौद्र रूप धारण केले होते. शकुंतला रेल रुळावर रेल्वेने रेल्वेचे अनेक डबे उभे आहेत. त्याच्याच बाजूला लोकोशेड व झोपडपट्टी आहे. तत्काळ आगीवर नियंत्रण मिळवले नसते तर रुळावर उभे असलेले शकुंतला रेल्वेचे डबे व लोकोशेड त्याचबरोबर झोपडपट्टीतही आगीच्या भक्ष्यस्थानी पडली असती आणि एवढेच नव्हे तर मध्य रेल्वे स्टेशनला सुद्धा या आगीची झळ पोहोचली असती. आग झपाट्याने फलाटच्या दिशेने पुढे जात असताना परिसरातील स्थानिक नागरिकांच्या व मूर्तिजापूर नगरपरिषद अग्निशमन दलाच्या मदतीने बऱ्याच मेहनतीनंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आल्यामुळे सुदैवाने मोठा अनर्थ टळला. मूर्तिजापूर जंक्शन स्टेशनवर उभ्या असलेल्या शकुंतला पॅसेंजरचा चार डब्यांपैकी गार्डच्या डब्याने पाच वर्षापूर्वी तेवीस जानेवारी दोन हजार एकोणीस अचानक पेट घेऊन आगीत हा डब्बा जळून खाक होऊन डब्याचा केवळ सांगाडा उरला होता. त्यात रेल्वे प्रशासनाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले होते. तर मूर्तिजापूर यवतमाळ अचलपूर या दरम्यान धावणारी शकुंतला पॅसेंजर मूर्तिजापूर रेल्वे स्टेशनवरील लोहमार्गावर उभी होती तेव्हा हा प्रकार घडला होता. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, मूर्तिजापूर.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.